महाराष्ट्र राज्यामध्ये मान्सूनचे आगमन झाले असून मान्सूनने संपूर्ण राज्य व्यापले आहे. कोकण, मुंबईसह अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये वाहन चालवताना कोणती काळजी घ्यावी याबद्दलच्या काही टिप्स जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पावसात गाडी चालवणे सुरक्षित नाही, कारण ओल्या रस्त्यामुळे घर्षण कमी होते आणि टक्कर होण्याची शक्यता वाढते. वाहन चालवताना नेमके काय तपासावे, चला जाणून घेऊया. पावसाळ्यात दुचाकीचा टायर प्राधान्याने तपासावा. त्यावरील ग्रीप कमी झाली नाही ना याची खात्री करणे आवश्यक आहे, कारण ग्रीप योग्य नसल्यास गाडी घसरण्याची शक्यता वाढते. पावसाळ्यात टायरमधील हवेचा दाब तपासण्याकडे दुर्लक्ष करू नये. प्रत्येक वाहनासाठी हवेचा दाब वेगळा असतो, त्यामुळे आपल्या वाहनासाठी हवेचा दाब किती आवश्यक आहे हे जाणून घ्यावे. तसेच तेवढाच दाब टायरमध्ये आहे ना याची तपासणी हवा भरताना स्वतः करावी. प्रत्येक वाहन कंपन्यांकडून विशिष्ट मॉडेलच्या गाडीसाठी टायरमध्ये हवेचा दाब किती हवा याचा उल्लेख करणारा स्टिकर वाहनावर लावलेला असतो, तसेच मॅन्युअलमध्येही दिलेले असते. त्यामुळे ते जाणून घेऊन त्यानुसारच हवेचा दाब टायरमध्ये ठेवावा. वाहनास डिस्क ब्रेक असल्यास ब्रेक ऑइल लेव्हल तपासावी, यावरच ब्रेकची क्षमता अवलंबून असते. तसेच दुचाकी असल्यास पुढील आणि मागील ब्रेक व्यवस्थित लागतो ना हे तपासावे. परिणामकारक ब्रेकसाठी दुचाकीचा पुढील आणि मागील ब्रेक एकाच वेळी लावणे आवश्यक असते. यामुळे वाहनावर नियंत्रण मिळवता येण्यास अधिक मदत होते. नव्या दुचाकींना आणि चारचाकींना ऑटो हेडलॅम्पची सुविधा आहे, पण जुन्या वाहनांना अशी सुविधा नाही. पावसात हेडलॅम्प लावल्यामुळे आपले वाहन दुसऱ्यांना दिसण्याचे प्रमाण वाढते. त्यामुळे प्रवासाला जाण्यापूर्वी दिवे व्यवस्थित लागत आहेत ना हे तपासावे. तसेच पावसात फॉगलॅम्प वा हेडलॅम्प सुरू ठेवावेत. पावसाळ्यात स्पार्क प्लगलाही पाणी लागल्याने वा आर्द्रतेमुळे वाहन सुरू होण्यास वेळ लागू शकतो. त्यामुळे गाडी पुसण्याच्या कापडाव्यतिरिक्त आपल्याकडे आणखी एक कापड ठेवावे आणि ते भिजणार नाही याची काळजी घ्यावी. याचा उपयोग स्पार्क प्लग कोरडा करण्यास होतो. तसेच टूल किटही सोबत असावे. मोटरसायकलना इंजिनच्या पुढील बाजूस लावण्यात येणारे प्लास्टिक कोटेड करोगेट बॉक्सचे आयताकृती कव्हर लावू नये, यामुळे इंजिनवर परिणाम होतो. पावसामुळे दृश्यमानता कमी झाल्याने रस्त्यावरील परिस्थितीचा अंदाज पटकन येत नाही. त्यामुळे वायपर्स, रबर ब्लेड, वायपरचा स्पीड व्यवस्थित सुरू आहे ना याची खातरजमा ड्रायव्हिंग करण्यापूर्वी करा. पावसाळ्यात टॉप गिअरवर वाहन चालवण्याऐवजी एक गिअर कमी करून वाहन चालवावे. यामुळे टायरची रस्त्यावरील ग्रीप कमी होणार नाही आणि वेगही नियंत्रणात राहू शकतो. कारही पाण्यामुळे घसरते आणि पावसाळ्यात हायड्रोप्लेनिंगमध्ये पुढील टायरखाली मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने टायरची रस्त्यावरील पकड कमी होते आणि ड्रायव्हरचा वाहनावरील ताबा सुटतो. हायड्रोप्लेनिंग होत असल्याचे जाणवल्यास स्टिअरिंग सरळच ठेवावे, कारण स्टिअरिंग वळवण्यास कार उलटण्याचा धोका वाढतो. स्टिअरिंग सरळ ठेवल्याने मागील चाकांच्या तुलनेत पुढील चाकांची पकड परत मिळवता येऊ शकते.
हायवेवर कार चालवताना क्रूज कंट्रोलचा वापर केला जातो. पावसाळ्यात ड्रायव्हिंग करताना क्रूज कंट्रोल वापरू नये. यामुळे आपल्याला रस्त्यावरील ग्रीपचा अंदाज लावता येतो, तसेच वेग कमी करण्याची गरज आहे हे देखील कळते. पावसात वाहन चालवताना अतिरिक्त सावधगिरी आणि जागरूकता नक्की बाळगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशा प्रकारचे माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये यस लिहून आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.